Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे लाडका भाऊ योजना या संदर्भाने आजचं जे अपडेट असणार आहे, दिवसभराचे जे अपडेट असणार आहे त्या संदर्भात आपण आजचा अपडेट सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अपडेट जे आहे ते अपडेट आपल्याला कायमस्वरूपी मिळत जाईल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे सतरा तारीख हा आपल्याला काठेवरची कसरत होती विद्यार्थी मित्रांनो, आणि ते कसरत आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. विद्यार्थी एवढे आक्रमक झाले होते की त्या ज्या पोलीस प्रशासन आहे त्या पोलीस प्रशासनाला सुद्धा ऐकण्याच्या लायक आपले विद्यार्थी नव्हते. परंतु ही ही बाब जी होती ही तीव्र आंदोलनाची आणि जो विद्यार्थ्यांमधला स्पार्क होता आणि आपल्या रोजगारासंदर्भाची जी तळमळ आहे ती बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण आपल्याला आणि आपला एका एका मैत्रिणीला सुद्धा आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे की चक्कर आलेले आहेत. अशा कितीतरी महिला भगिनी आहेत ज्या महाराष्ट्रातून त्या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि महत्वाचा विषय असा की युवा कार्य प्रशिक्षणामध्ये महिला ज्या भगिनी आहेत आपल्या त्या सर्वात जास्त प्रमाणात साठ ते सत्तर टक्के महिला भगिनी ह्या जॉईन झालेल्या होत्या आणि त्यांच्यावरच ही वेळ येत आहे आणि आपले छोटे मुलं बाळं घेऊन ते आपल्या या आझाद मैदानावर आलेले होती आणि ही जी व्यथा होती ही व्यथा ही भयानक होती विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. मग यामध्ये झालेलं काय, आपण लाईव्ह पाहिलेलं असेल चाकणकर साहेबाला आणि इतर जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वामध्ये बालाजी पाटील जे आहेत यांचं नेतृत्व जास्त उभरतं नेतृत्व आणि ते समोर आलेलं नेतृत्व आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पोलिसांचे एवढं सारं प्रशासन असताना मुंबई सारख्या ठिकाणी आपले विद्यार्थी म्हणजे पोलीस प्रशासनाला घाबरतात, परंतु त्या ठिकाणी कोणीही विद्यार्थी घाबरताना त्या ठिकाणी दिसलेले नव्हते. कारण ही जी लढाई होती ही न्यायाची लढाई होती, ही हक्काची लढाई होती. आणि हे एक लक्षात घ्यायचं आहे आपल्याला विद्यार्थी मित्रांनो की जे पत्रकारांच्या पत्रकार परिषदेमध्ये बोललेले जे काही आपले एकनाथ शिंदे आहेत, मंगलप्रभात लोढा आहेत, मुख्यमंत्री आहेत, यांचे व्हिडिओ देखील आपल्या जवळ आहे, सर्वांना माहिती आहे, त्याच्या रील्स सुद्धा आहेत. आणि हे जेव्हा आपण बालाजी चाकणकर साहेब जेव्हा ज्या वेळेला भेटायला गेलेत म्हणजे त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये जेव्हा त्यांना भेटायला बोलवलं आणि भेट घ्याय घेतली तेव्हा आपले काही मित्र गेलेत, बालाजी चाकणकर साहेब गेलेत. आणि त्यानंतर मंगलप्रभात लोढाचं जे पूर्वीच्या वेळेला जेव्हा आपले हरिभाऊ राठोड यांनी सुद्धा जेव्हा आंदोलन केलं होतं त्यावेळेला जेव्हा भेट झाली तेव्हाही ते शब्द होते त्यांनी. आणि आता जे शब्द आहेत ते तीन तारखेपासूनचा जो मार्च तीन मार्च पासूनचा जो काही आंदोलन आतापर्यंतचा आहे, सतरा तारखेपर्यंतचा जो अठरा तारखेपर्यंतचा जो आंदोलन सुरू आहे, या आंदोलनाच्या बाबतीत त्यांचं तेच म्हणणं आहे की आम्ही जे तुमचं आंदोलन बघून ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत त्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे ते पाच महिने कार्यकाळ वाढवलेला आहे, म्हणजे तुम्ही आंदोलनाला बसले म्हणून आम्ही पाच महिने कार्यकाळ वाढवलेला आहे, तुमच्या आंदोलनाची आम्ही दखल घेतलेली आहे. परंतु आपला विषय आहे की आपल्याला रोजगार पाहिजे, आम्हाला प्रशिक्षण नको. आपले जे विद्यार्थी आहेत ते अकरा महिन्याचा आम्हाला जी आर पाहिजे, कंत्राटी जी आर असेल तर विद्यार्थी आपला कंटिन्यू अकरा अकरा महिने कंटिन्यू होत राहील आणि त्यांना मात्र रोजगार मिळेल. मग उदाहरणार्थ आपल्याला माहिती आहे ऑपरेटर असतील, रोजगार सेवक असेल, इतर ज्या काही गोष्टी असतील त्या.
जे कंत्राटी भरोश्यावर काम करत आहेत. मग त्या विद्यार्थ्याला एक तर पगार पण फुल मिळेल आणि विद्यार्थी सुद्धा आपला पोटपाण्याचा प्रश्न मिटवेल. मग त्यात महिला भगिनी सुद्धा त्या ठिकाणी महत्वाचा विषय असणार आहे यांच्यासाठी. आणि यासाठी पाच महिने कार्यकाळ जो वाढवला त्याच्या संदर्भातही मी परिपत्रक टाकलेलं आहे आणि ते परिपत्रक तीस तारखेच्या आत म्हणजे एप्रिलच्या आत आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे असं सुद्धा ते कौशल्य विभागाचं ते पत्र आलेलं आहे हिंगोलीचं, ते सुद्धा आपण टाकलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आता समोरची दिशा काय असणार आहे? मग मंगलप्रभात लोढांनी जेव्हा भेट दिलेली आहे त्यावेळेला त्यांनी पळ काढलेला आहे. मग चाकूरकर साहेब सांगतायत की कायमस्वरूपी पळ काढत होते, दोन ते तीनदा पळून जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला, म्हणजे सभागृहामध्ये जाण्याचा प्रयत्न केला, परंतु उत्तर सांगायला तयार नव्हते, कारण त्यांना माहित आहे ते बोलून चुकलेले आहे, बोलून फसलेले आहे. आणि ज्या वेळेला व्यक्तीचं जेव्हा सत्य जे लोकांसमोर दाखवलं जाते तेव्हा पळवाटाशिवाय दुसरा काही पर्याय नसतो, हे सुद्धा लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो. आणि हाच एक मुद्दा आहे, व्हिडिओ आणि पत्रकार परिषदेचे जे व्हिडिओ आहे त्यांनी बोललेले जे काही सभागृहात असतील किंवा इतर भाषणांमध्ये बोललेले किंवा कुठल्या तरी परिषदेमध्ये बोललेले जे शब्द असतील युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणजे लाडका भाऊच्या संदर्भानं, हेच धारेवर धरण्यासारखं आपल्याकडे एक वास्तव असते आणि ते एक उदाहरण असते, ज्यामुळे हे मंत्री संत्री चूप राहू शकतात. आणि बालाजी चाकूरकर साहेब जे आहेत ते बरोबर त्यांच्या जखमेवर बरोबर त्यांना बोट ठेवून या सर्व गोष्टी काम करत असतात आणि त्यांनी केलेली चुकी जी आहे ते दाखवलं त्यानंतर ते बोलू शकणार नाहीत. यामुळे हे जे नेतृत्व आहे हे अत्यंत चांगलं नेतृत्व आपल्या सर्व युवा कार्य प्रशिक्षणार्थींना मिळालेलं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांकरिता जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था ज्या महामानवांनी चांगल्या पद्धतीने केली त्यांचा सुद्धा या ठिकाणी आभार मानायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, कारण मुंबईसारख्या ठिकाणी या सर्व गोष्टी व्यवस्था करणं आणि आपल्या विद्यार्थ्याची दखल घेणं ही खूप मोठी बाब आहे. त्यामुळे त्यांचा सुद्धा महत्वाचा महत्वाचा वाटा त्या ठिकाणी आहे, कारण आपल्या सर्व विद्यार्थ्यांची व्यवस्था मुंबईमध्ये कोणाचेही नातेवाईक नसते, रिलेटिव्ह नसते आणि सर्व गावखेड्यातून आलेले जे विद्यार्थी होते, मग ते चंद्रपुरापासून असो की इकडे पालघरापासून असो की जळगावपासून असो, सर्व विद्यार्थी त्या ठिकाणी दाखल झाले होते. आणि या विद्यार्थ्यांनी घेतलेला जे लढाला आहे यश हे सर्वात मोठं असणार आहे आणि न्याय आपल्याला नक्कीच मिळेल. हा लढा सर्व विद्यार्थ्यांनी मुंबई येथे जाऊन आझाद मैदानावरती पूर्ण केलेला आहे. आणि आजची जी दिशा असणार आहे मुख्यमंत्र्यांची भेट, हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीतून आपल्याला नेमकं काय होणार आहे, मुख्यमंत्री नेमकं काय करणार आहे हे सुद्धा महत्वाचं आहे. आज सुद्धा बालाजी चाकूरकर साहेब आणि इतर जे काही मंडळी आहेत म्हणजे शिष्टमंडळ त्या ठिकाणी भेटायला जातील की भेटायला जातील आणि भेटल्यानंतर त्यांना नेमकं काय तोडगा निघत आहे त्यावरही आजही तोच मुद्दा असणार आहे की त्यांना व्हिडिओ दाखवणे, त्यांनी बोललेल्या शब्दांचं स्पष्टीकरण देणं, त्यांनी बोललेल्या शब्दांची चर्चा करणं आणि लबाडगिरी काय आहे हे स्पष्ट करणं. त्यावेळेला ते नहमतात की त्यांनी आपल्या बाजूने निर्णय घेतात, हे सर्वात जास्त महत्वाचं असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याकरिता आजही आपला जी आर किंवा आपलं परिपत्रक येऊ शकतं आणि आपल्याला आज गोड बातमी भेटू शकते, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांना त्रास झाला असेल स्वतःसाठी झालेला आहे, ज्या बहिणींना त्रास झाला असेल, भगिनींना त्रास झाला असेल, त्यांनी स्वतःच्या न्यायासाठी हा त्रास घेतलेला आहे, त्यांनी सुद्धा थोडं सहन केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं सर्वांना आपल्याला दिलगिरी व्यक्त करणं गरजेचं आहे. सर्वांचा आभार मानतोय विद्यार्थी मित्रांनो, कारण आपण लढ्यामध्ये यशस्वीतेने स्वतःच्या म्हणजे समस्या ज्याची लढा त्याच्या या उद्देशाप्रमाणे आपण सर्वजण आझाद मैदानावरती बालाजी चाकूरकर साहेबांच्या नेतृत्वात स्वतःच्या त्या शब्दावरती ते कायम आहेत, ठाम आहेत गेल्या तीन तारखेपासून आणि नक्कीच ते आपल्याला न्याय मिळवून देतील. त्याकरिता सर्व विद्यार्थ्यांनी युवा प्रशिक्षणार्थी बालाजी चाकूरकर साहेबांसोबत कायम राहिलं आणि कायम राहा आणि आलेलं जे अपडेट असेल ते कायम स्वरूपी एकामेकाला आपण एकामेका मित्रांना ज्या ज्या वेळेला हाक मारली त्या त्या वेळेला जाणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्र, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. हेच आजच्या प्रती हे अपडेट होतं. आपल्याला हे अपडेट कसं वाटलं हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.